30 व्हायच्या आधी खाली उतरू शकतो, 30 व्हायच्या आधी.
उतर मग.
बघा, मी गाडी घेऊन मग निघेन पुढं.
नाही का?
या आरामात तुम्ही मागणं चालत चालत.
काय सकाळी 6:30 वाजता तुमच्या दोघांचा टाइमपास चालू आहे. हा
माझा टाइमपास नाही, नथिंगचा.
झालं बघ त्यांचं, ते निघाले बघ, ते निघाले बघ आता, ते बघ, ते बघ निघाले.
त्यांना अजून नवजे घालायचे.
<laughs>
मी निघालो, खरंच निघालो मी.
हा सॉक्स वगैरे नाही घालणार आहे का? तसेच जाणार आहे? बोला बोला.
लावाजी सर, घराच्या बाहेर पाय कोण पाय पाय पडतो.
आरामशीर खा रे, पळत जाऊ नको, हे करू.
कोण बोलतो? तुम्ही तर आरामात चालतो.
बायकोने घेतलेलं घड्याळ.
तुला
27 30ला मी खाली पोहोचलेलो असेल.
हा ठीक आहे, ठीक आहे, चला नीट जावा, नीट जावा. रामकृष्ण हरी फ्रेंड्स. तर आता हे दोघे गेलेत, त्र्यंबक कॉलेजला गेला, ते कामाला गेलेत. आता मी जरा कॉफी करते कारण खूप कंटाळा आलाय, झोप येते. सकाळी 4:30ला उठले तर कॉफी पिऊन घेते आणि त्याच्यानंतर मला तेल बनवायचं आहे. कढीपत्ता आहे आणि आपला पातीचा कांदा असतो ना, तो कांदा, हे सर्व टाकून लसूण टाकून मी तेल बनवणार आहे. कारण त्या तेलाने आपण केसांना तर ते तेल लावू शकतो, पण आपले सांधेदुखी वगैरे असेल, पाय दुखत असेल, हात दुखत असेल, कमरेसाठी एकदम उत्तम औषध आहे, घरगुती औषध, ज्याच्यामध्ये तुम्ही मीठ टाकून ते जर लावलं तर तुमची टाचदुखी, सांधेदुखी सगळं काही नीट होतं. मी दाखवते ते तुम्हाला कसं तेल बनवते ते. मी नेहमी बनवते, माझ्याकडे एक बॉटल भरलेली असते, आता ती संपली आहे म्हणून मग आता पुन्हा बनवते. तुम्ही सुद्धा स्वतःची काळजी घ्या, फिट राहा, व्यायाम करा, चांगलं चांगलं खा आणि मजेत राहा. कोणाचं टेन्शन घेऊ नका. पालेभाजी साफ करणं म्हणजे खूप मोठा टास्क आहे. इतका टाइमपास होतो ना, म्हणजे कुणाला जर वेळ जात नसेल तर त्यांनी एखादी भाजी घेऊन यायची आणि निवडत बसायची. फुल टाइमपास. माणूस कंटाळून जाईल ते भाजी निवडून निवडून, आणि वेळ कसा जाईल तेही समजणार नाही. बदलापूरला कसं पाणी येतं पाहायचं आहे? हे बघा किती घाण पाणी आहे. सकाळी पाणी भरलं त्यावेळेला मी तुरटी फिरवली, ह्या पाण्याचा वाससुद्धा येतो. पाणी कुठून येतं आणि कसं येतं काही समजत नाही. पिण्यासाठी तर अजिबात चांगलं नाही, पण दुसरा काही ऑप्शनच नाही आहे, कारण सगळीकडेच आता पाणी दूषित, हवा दूषित. कशी तब्येत नीट राहणार समजत नाही. आज तर माझी एवढी तब्येत खराब झाली आहे, डोकं दुखतंय, छाती दुखते, काही सुचत नाही आहे, कामच करूशी वाटत नाही. आज तर व्यायामसुद्धा नाही केला मी. तुम्ही पण जरा काळजी घ्या, तुमच्याकडे पाणी कसं येतं आहे ते चेक करा, म्हणजे पाण्यामध्ये तुरटी वगैरे फिरवून बघा, म्हणजे किती प्रमाणात गढूळ पाणी येतं आहे ते तुम्हाला समजेल.
याच्यात किती छोटे छोटे किडे असतील. काही काही वेळेला अळ्यासुद्धा येतात माहिती आहे डायरेक्टली. आणि असं पाणी प्यायला किती घाण वाटतं. मैत्रिणींनो, तेल बनवून झालं आहे आणि आता थंडसुद्धा झालं आहे. तर आता ह्याला मी गाळून घेते. याचा पूर्ण व्हिडिओ मी सेपरेटली उद्या पब्लिश करणार आहे, तर उद्या तुम्ही नक्की तो व्हिडिओ बघा, कारण ह्यामध्ये जर सर्व दिलं तर तो व्हिडिओ खूप मोठा होतो, म्हणून मी ह्यामध्ये पूर्ण डिटेल नाही दिली आहे. तर तुम्ही उद्याचा व्हिडिओ पहा, त्यामध्ये ह्या तेलाची पूर्ण प्रोसिजर मी सांगितलेली आहे. आणि नक्की हे तेल बनवा, कारण हे खूपच औषधी गुणधर्मवालं आहे. काही छोटंसं काही झालं तर दवाखान्यात जायची गरज नाही पडणार. ह्या तेलामुळे तुम्ही घरातल्या घरात बेसिक जे आपण बोलतो ती काळजी घेऊ शकता, सर्दी, खोकला, सांधेदुखीसाठी वगैरे, केसांसाठी. सो फ्रेंड्स, आता रात्रीचे 10:30 वाजलेत. तब्येत ठीक नाही, डोकं दुखतंय, छाती दुखते. गोळी खाल्ली मी, आता पेन किलर घेतली एक, तशी घेत नाही पण आज जरा जास्तच त्रास होतोय. मग म्हटलं थोडंसं थंड थंड दूध प्यावं, कारण पित्त किंवा ॲसिडिटी झाली असेल तर थंड दुधाने आराम पडतो. तर तुम्हीसुद्धा स्वतःची काळजी घ्या, व्यायाम करा, मंत्र उच्चार करा, जेणेकरून शरीर आणि मन दोन्हीसुद्धा स्वस्थ राहील. स्वतःची काळजी घेत चला, स्वतःकडे कधी दुर्लक्ष करू नका, कारण जीवन हे खूप सुंदर आहे आणि ते आपण सर्वांनीच जगलं पाहिजे. स्त्री असो किंवा पुरुष, सर्वांनी आपल्या जीवनाचा आनंद घेतला पाहिजे. बरोबर आहे की नाही? तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sakhi चॅनलला सबस्क्राईब करा. शुभरात्री.